आदर्श मित्रमंडळ कबाड गल्लीहून आज संध्याकाळच्या जेवणाचं नियोजन करून ही मंडळी आलेली आहे. यांना आंतरवाली कुणी यांना निरोप दिला नाही, यांनी स्वतःहून मनाने हे साहित्य इथे घेऊन आले आणि संध्याकाळच्या जेवणाचे नियोजन करीत आहेत. जे लोक म्हणतात की जरांगे, हे बघा, हे स्वतःच्या जरांगे पाटलाचा फोटो घेऊन फिरणारे कार्यकर्ते, ही मंडळी घरी आपल्या बायकोनं वाढल्याशिवाय हातानं घेत नाहीत. इथं स्वतःहून ही मंडळी अहो का सगळी लाईन लागलेली. हे दुपारचं जेवण सुरू आहे आणि दुपार जेवणामध्ये अशा प्रकारचं नियोजन सुरू आहे. संध्याकाळचं जेवण लवकरच इथं तुम्हाला तयार झालेलं पाहायला मिळेल. आमचे जिजा इथं नियोजन करतात. जिजा, आज संध्याकाळी कुठलं जेवण आहे?
संध्याकाळी दुपारपासून सांगतो ना.
दुपार सांगा, दुपारी आज कुठलं नियोजन आहे? हे हे आम्ही फोन केलेले नाहीयेत, हे लोकांनी जिजाला फोन करून दिलेला निरोप आहे.
नाही, हे
जिजा आहेत दौऱ्यामध्ये पूर्ण नियोजन आम्ही यांच्याकडे जेवणात दिलं होतं.
सकाळचा नाश्ता वकील संघटना माजलगाव,
हा, माजलगावच्या वकील संघटनेने नाश्ता दिला सकाळी.
दुपारी करंजाळा तालुका अंबड, काजळा तालुका गेवराई, दुपारी पुन्हा खिचडी आता बीडची आलेली आता दुपारच्या, हा पुन्हा शिलू मारफळा चार वाजता येणार आहे.
हा हा, आता सध्या बीडची खिचडी आली. ओके ओके,
पुन्हा थेरगाव तालुका पैठण त्याचं जेवण चालू आहे, कडेठाण तालुका पैठण त्याचं जेवण चालू आहे.
बर बर, चालू आहे. ओके,
आणि पाथरोला बुद्रुक संध्याकाळच्याला जेवण येणार आहे.
बर,
आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे नोंद नव्हती पण सावळी तालुका मानवत यांचं जेवण आलेलं आहे, जेवण झाले.
हा हा, बर. आणि किती लोक जेवले साधारण आतापर्यंत?
जवळपास दहा दहा हजाराच्या पुढे लोक जेवले, अजून लोक जेवण चालू.
दहा हजार लोक सध्या जेवलेले आहेत आता, आणि अजून जेवण सुरूच आहेत. हे अन्नदान सत्र सलग हो, इथं पोळ्याचा एक गठ्ठा आहे. ही स्वयंसेवक मंडळी स्वतःहून वाढ. इकडे बाजूला पोळ्याचा गठ्ठा आहे, भाकरीचा गठ्ठा आहे आणि इकडं सगळीकडं जेवण सुरू आहे. लोक शिस्ते पाण्याच्या बॉटल इथं आलेल्या आहेत. ही सगळी मंडळी आमची इथं फराळाची केळी सुद्धा आलेली आहे आणि लोक स्वतःहून इथे जे विजय तारक आणि त्यांच्या पत्नी ज्यांना पोलीस स्टेशननं त्या लाठी हल्ल्यात जखमी झाले त्यांचं हे घर आहे आणि पूर्ण हे त्रास सहन करतात गेले कित्येक दिवस. हे त्रास नाही त्याला, त्याच्यामध्ये आनंदच आहे. ही सगळी मंडळी इथं अन्न जरांगे पाटलाला भेटायला मंडळी इथं अशा प्रकारे भोजन करतायत आणि सगळ्या परिसरामध्ये तुम्हाला कुठेही लोक जेवलेले पाहायला मिळतील. म्हणून काही लोकांचा प्रश्न आहे, जरांगे पाटलाच्या मग कोणाची शक्ती, कोणाची ताकद आहे, काही आहे का नाही? सर्वसामान्य जनता जरांगे पाटलाच्या पाठीमागं आहे. अगदी घरात सुद्धा तुम्हाला ही पंगत बसलेली पाहायला मिळेल. स्वतः जागेचे मालक विजय तारक हे सुद्धा इथं जेवायला बसलेले आपल्याला पाहायला मिळतील. घरामध्ये सुद्धा जेवण सुरू आहे. घर म्हणजे सार्वजनिक होऊन गेलेलं आहे. हे स्वतः विजय तारक या घराचे मालक ज्यांनी हे सगळं त्रास सहन केलेला आहे, कष्ट आणि त्यांचं दोघं नवरा बायको जखमी झाले होते. म्हणून जरांगे पाटलाच्या कोणाची शक्ती, कोणाची ताकद आहे याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे देते. ही टीम जरांगे पाटला संग चोवीस तास काम करणारी कार्य खास राखीव टीम आहे, याला फौज फाटा ज्याला म्हणतात. ही रात्रभर बहुतेक जागले, दिवसा इकडे येऊन बसल्याचा अंदाज दिसतोय. अशा प्रकारचं इथं प्लॅनिंग आहे. म्हणून सगळे तोड उत्तर जरांगे पाटलाच्या कोणाची ताकद आहे त्याचं उत्तर या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला देतो. मी प्रदीप सोळंके, मराठा सेवक. धन्यवाद.